मुलं चिखलात खेळायला लागली की आईकडून बद्द्या मार खातात, पण तुम्हाला विश्वास बसणार नाही, गोव्यात एक दिवस असा असतो की मुलंच काय तर वृद्ध देखील चिखलात खेळत बसतात. अगदी चारशे वर्षांपासून ही परंपरा चालू आहे. याच परंपरेला आता goa सरकारनं पर्यटनाचा दर्जा दिला आहे. चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. goa म्हटलं की निळ्याशार समुद्रातून उसळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र फेसाळ लाटा, किनाऱ्यांवरील पांढरी सोनेरी वाळू, त्यावर पहुडलेले विदेशी पर्यटक, मद्य आणि रात्रीच्या पार्ट्या असं चित्र निर्माण होतं. पण याच्याही पलीकडे गोव्याला समृद्ध अशा आध्यात्मिक परंपरेचा वारसा देखील लाभलाय, जो पर्यटकांच्या नजरेत येत नाही. यासाठीच पर्यटन खात्यानं किनाऱ्यांच्या पलीकडील goa ही संकल्पना राबवण्यास सुरुवात केली. याचाच एक भाग म्हणून चारशे वर्षांपासून जपलेल्या चिखलकाला उत्सवाला प्रोत्साहन दिलं जात आहे. जसा स्पेनमध्ये टोमॅटो फेकण्याचा उत्सव आयोजित केला जातो, त्याच धर्तीवर गोव्यातील या महोत्सवाला आता प्रोत्साहन दिलं जात आहे. स्पेनच्या बुलोन शहरात एकोणीसशे पंचेचाळीस साली एका कार्यक्रमादरम्यान तरुणांच्या दोन गटात भांडणं झाली. त्यांनी एकमेकांवर टोमॅटो फेकले. त्यानंतर ही भांडणं सोडवण्यात आली. त्यातून टोमॅटो फेकण्यात मजा वाटली. तेव्हापासून दरवर्षी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात तिथं ला टोमॅटिन नावाचा उत्सव साजरा केला जातो. या महोत्सवात टोमॅटो एकमेकांवर फेकून मारतात. टोमॅटो मैदानावर टाकून त्याचा चिखल होईपर्यंत नाचतात. या महोत्सवाला साधारण वीस हजार पर्यटक हजेरी लावतात. याच धर्तीवर गोव्यात चारशे वर्षांपासून सुरू असलेल्या परंपरेला पर्यटनदृष्ट्या चालना देण्यात येत आहे. पण यात टोमॅटो फेकले जात नाहीत. टोमॅटोची नासाडी देखील केली जात नाही. तर पावसामुळे मैदानावर झालेल्या चिखलात हा उत्सव साजरा केला जातो. श्रीकृष्ण आणि त्यांच्या सवंगड्यांच्या आठवणीत हा उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. पणजीपासून साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावर माशेल गावातील देवकी कृष्ण मंदिराच्या आवारात साजरा केला जाणारा चिखलकाला अतिशय प्रसिद्ध आहे. या मंदिरात आषाढी एकादशीच्या दिवशी आरती लावली जाते. त्यानंतर चोवीस तासांनी मंदिरासमोरील मैदानावर आबालवृद्ध पुरुष मंडळी चिखलात खेळण्यासाठी उतरतात. आकाशातून कोसळणाऱ्या पावसाच्या सरी आणि खाली चिखल.
यामध्ये ही मंडळी कुस्ती, रस्सीखेच, चेंडूफळी, आंधळी कोशिंबीर असे खेळ खेळतात. या दिवशी मुलांना चिखलात खेळू नका असं कोणीही म्हणत नाही. एकमेकांच्या अंगावर चिखल उडवत लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण चिखलकाल्याचा आनंद लुटत असतात. यंदा सात जुलै रोजी हा मुख्य महोत्सव होणार आहे. यानिमित्त पर्यटन खात्यानं पाच जुलैपासून वेगवेगळ्या स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम यांचं आयोजन केलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.